काय करतेस? जेवण जेवण चाल जेवण. कुठे ठेवलीस बुक?
हा, मी तिथेच ठेवलेली.
बुक कुठे ठेवली? मग कुठे जाणार? तिथंच ठेवलीस तर लगेच गायब होईल का? झालं का जेवण बनवून? नाही अजून बनवतो. काय बनवते जेवण? भाजी, चपाती, भात, डाळ. कुठे ठेवलेलीस?
तिथेच ठेवलेली मी.
मग कुठे जाईल सोनू? Like done, thank you. कपाटाच्या बाजूला बघ, बॅगेत बघ.
बॅगेत बघितलं.
मग कपाटाच्या बाजूला बघ. आज मच्छी नाही का? नाही नाही, उद्या उद्या संडे ना, उद्या बघू काही.
How much
भेटली?
we can we have meeting S T S
भेटली? उघड आहे. तीच होती ना?
Math math.
होय का? बनवू उद्या. हो हो. बाकी तुमचं झालं का जेवण? जेवण पाणी झालं का? बाई मी अशी न दिसते तशी ननद आहे माझी, काय करते?
Can we have meeting?
गरमीच आहे ना आपल्याकडे? नाही, थंडी चालू आहे इथं, थंडी.
No. Marks
विरारला थंडी.
Will will be meeting.
नाही जेवलो, आत्ताच आलो ऑफिसमधून. Okay okay. बड्डेचा ब्लॉग बघितला का? असा साधा सिंपल बड्डे केलेला.
Softer
जेवण आलं आहे, वरच्या बघून जेवायचं आहे. ओके. बाकीचे बोला. बाबूची तब्येत बरी आहे का? हो हो ठीक आहे आता बाब आता जस्ट झोपला.
People
बाय मी अशी न दिसते तशी नथ हाय माझ्या नाकात, हाय माझ्या नाकात. तुम्ही सर्व ठीक आहात ना? हो मस्त. तुम्ही कसे आहात? बाकीचे कोणच नाही हे नाही करत आहे कमेंट्स. मी पण ठीक आहे. Okay okay. जरा आमची व्हिडिओची लिंक पण शेअर करा. शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. मामा आले होते का तुमच्याकडे? नाही, मामा गावी आहेत. खेडले आहेत मामा आता. येणार होते मध्ये, पण ते त्यांच्या कामासाठी पंजाबला गेलेले, मग नाही आले. आता ते गेले गावी. बोलले जायच्या अगोदर येऊन जाईल म्हणून, मग पाठवेल सुकट. हे का? हो.
अरे यार, कसं होतं? हा हा.
डिप्रेटेड.
डिप्रेडेड.
तू खूप लांब गेली, पहिली होती ते छान होते. हो हो, एवढं लांब का गेलात? असंच. यांचं कामाचं इथंच ह्या साईडलाच होतं ना, त्यामुळे इथं शिफ्ट झालो.
Hundred hundred people in our so their leader hope of the happening today the
चल ठीक आहे, येईन मी आले की तुमच्याकडे. हो हो, नक्की या.
Give them some money.
माणसांच्या लाईफमध्ये जसं चढ उतार येत असतो ना, तसला प्रकार आहे. त्यामुळे जरा आपल्या साईडला. लाईव्हवर खाऊ नको काही. नाही खात, त्या दिवशीच फक्त खाल्ले, एकदाच खाल्लं. बोला.
चांद माजला, चांद माजला. उद्या खाणार Live मच्छी. काय Live तू मच्छी बनवणार ना? हो हो, बनवणार. मच्छी किंवा चिकन, दोघांपैकी एक असेलच उद्या काहीतरी. संडे असाच कसा घालवायचा? <laughs> संडे संडे नॉनव्हेज असणारच, काही ना काही non veg. Dimple Vlog, hi. Like done, thank you so much. तू खाऊ नको उद्या, खाऊ नको उद्या, Live चालू असेल. ओके ओके, नाही खाणार, नाही खाणार.
Information about about
चालेल, thank you so much Dimple.
the
तुमचं पण चॅनल आहे का?
in out S M S
Dimple.
S
My name is bye पण लगेच. Okay, bye bye. होते. ऍपल खाल्लास ना? हाय वहिनी. गणेश पवार, हॅलो भाऊ. Dimple Vlog, bye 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 bye. Okay, bye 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 bye. झालं का जेवण? काय करताय? जेवण बनवते, जेवण बनवते. बनव लवकर. Okay okay.
नॉलेज घ्यायचं.
हो हो. नॉलेज आहे. किती वेळा सांगितले तुला ती नॉलेजची स्पेलिंग आहे.
नॉलेज.
बुक नाही घेतलीस का? बुक आणि पेन? मग स्पेलिंग वाचायची दहा वेळा सांगितल्याच्या नंतर.
Knowledge, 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 N O L N O L E G D G, knowledge, N O
म्हणू तू मी फ्रेश होऊन होतो. Okay okay.
N O W N N O L E G G.
Bye bye. मी पण आता Live बंद करते. बाय. चालू ठेव. नेट संपलाय माझा. आत्ता जस्ट मेसेज आला. होय का? हो हो.
Information about the payment in our automation schedule.
Bye, tata tata tata.